कुरळप ग्रामपंचायत सरपंच आणि इतर गावगुंडांनी अतिक्रमण हटवण्याच्या वादावादीतून झालेल्या झटापटीत मृत शंकर माने यांच्या कुटुंबियांनी संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी Sangli जिल्हा पोलीस प्रमुखाकडे केली आहे.
कुरळप येथील दिनांक अकरा रोजी येथील पोलीस ठाण्याशेजारी असणारे शंकर पांडुरंग माने यांना ग्रामपंचायतीकडूनच बांधून देण्यात आलेलं शौचालय ग्रामपंचायतीनं अतिक्रमण ठरवत हटवण्याचा निर्णय घेतला होता. तरी सदर गोष्टीबाबत शंकर माने यांनी माझे माझ्या जागेत दुसरीकडे बांधकाम होईपर्यंत थांबावं, तसंच मी स्वतः हे रस्त्यावरील शौचालय काढून घेतो असं सांगितलं होतं. त्यांनी तशा प्रकारे दुसरीकडे बांधकामास सुरुवातही केली होती. तरी देखील सदर ग्रामपंचायत सरपंच यांनी कोणतीही पूर्वकल्पना आणि शासकीय पूर्तता आणि अधिकाऱ्यांना बरोबर न घेता सदरील बांधकाम पाडण्यास दिनांक अकरा मार्च रोजी या ठिकाणी सुरुवात केली. यावेळी शंकर माने यांनी थोडं थांबा, माझं दुसरं बांधकाम थोडं राहिलं आहे, मी स्वतः हे काढून घेतो असं सांगितलं असता सरपंचांनी लाठ्या काठ्यांनी मारहाण करत ढकलून देण्यानं मृत्यू झाल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. मृत्यूनंतर बराच वेळ गुन्हा दाखल झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेण्यास कुटुंबियांनी नकार दिला. तरी देखील आकस्मिक मृत्यूची नोंद यावेळी पोलिसांनी केल्यानं कुरळप पोलीस ठाण्याच्या पोलिसांच्या हालचाली संशयास्पद वाटत असल्याचंही कुटुंबियाचं म्हणणं आहे. पोलीस ठाण्याशेजारीच घडलेल्या घटनेची चर्चा संपूर्ण Sangli जिल्ह्यात होत असून कुरळप पोलीस ठाण्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या घटनेची तक्रार राजाराम माने आणि शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सुनीता मोरे यांनी केलं आहे.
कुरळप येथील शंकर माने यांच्या मृत्यू जबाबदार असलेल्या त्यांच्या गावातीलच काही गुंडांच्यावर कडक कारवाई करण्यासंदर्भात आज आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिलं. सदर घटना ही दुर्दैवी आहे. एक दोन फुटाच्या अतिक्रमण काढण्यासाठी तिथल्या ग्रामपंचायतीनं जो शंकर माने साहेब मानेदादा यांच्यावर जो प्राणघातक हल्ला केला, त्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोलिसांना विनंती केली की तुम्ही यांच्या मृत्यू जबाबदार असलेल्या सर्व गावातील जे काही मारहाण केली त्यांच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा आम्ही इथून पुढं कडक आंदोलन करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे. एस पी साहेबांनी याची दखल घ्यावी आणि गुन्हेगारांना ताबडतोब यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि शंकर माने यांना न्याय मिळावा.
कुरळप वडील शंकर माने, कुरळपमधील ग्रामपंचायतीने सहा महिन्यापूर्वी आम्हाला अतिक्रमणमध्ये भिंत येते एक नोटीस दिलं होतं दोन फुटाच्या जागेसाठी. त्या भिंतीला लागून आमचं संडास बाथरूम होतं. त्याबद्दल आम्ही ग्रामपंचायतीतील सरपंच व त्यांचे सदस्यांना सांगितलं होतं, आम्ही पर्यायी म्हणून संडास बाथरूम आमच्या जागेत बांधकाम चालू केलं होतं, ते झालं की आम्ही भिंत काढतो असं त्यांना सांगूनही त्यांनी सोमवारी अ, गावातले गावगुंड घेऊन येऊन आमच्या वडिलांच्यावर हल्ला केला, त्यांना धक्काबुक्की करून मारहाण केली, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. तर सदर संबंधित सरपंच व त्याच्यासोबत आलेले इतर गावातील गुंड व कोणताही त्या सरपंच व ग्रामपंचायत संबंध नसणारे आलेले लोक यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी म्हणून आम्ही कुरळप पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. तिथं आमची तक्रार घेतलेली नाही आहे. त्याचबरोबर आज आम्ही एस पी साहेबांच्या ऑफिसलाही निवेदन दिलेलं आहे आणि त्या संबंधितावर कडक कारवाई व्हावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे.
प्रतिनिधी Rahul Wadkar, N T V news Marathi, Sangli.